रसिक मित्र हो, नमस्कार. आयुष्याच्या सांजवेळी अनुभवाच्या ओव्या सोबतीला, आयुष्याच्या सांजवेळी अनुभवाच्या ओव्या सोबतीला, दिवस महिने वर्ष सरता सरता झेललेल्या ऊन पावसांच्या हृदयाच्या कप्प्यात जपलेल्या, कधी गार सुखाची सावली तर कधी काळजाची राख व्हावी, कधी कधी गार सुखाची सावली तर कधी काळजाची राख व्हावी, असा तप्त वणवा सुद्धा, पण तरीही मनाचा बांध आणि भावनांचा तोल सुटू दिला नाही. ज्या वाटेवर फुलांच्या पायघड्या घातलेल्या होत्या अचानक, ज्या ज्या वाटेवर फुलांच्या पायघड्या घातलेल्या होत्या अचानक, तिथे क्षणात भळभळून रक्त वाहणाऱ्या जखमाही त्यात लपलेल्या काट्यांनी केल्यात. सर्व परिस्थितीच्या भट्टीत तापून चेहरा इतका तेजस्वी झालेला की मनात दाटलेला अंधार कधी कुणालाच कळला नाही. खूप काही होतं बरं, अगदीच सहन करण्यापलीकडचं. खूप खूप काही होतं बरं, अगदीच सहन करण्यापलीकडचे. पण कोंडलेला श्वास आणि दाबलेला हुंदका मोकळा होई तो रात्री बिछाण्यात शिरल्यावरच. रात्रंदिवस राबताना वाहणाऱ्या घामांच्या धारासोबतच कित्येकदा डोळ्यातून वाहणारे अश्रूसुद्धा पुसले जायचे. मग एक ठरवलं, गुलमोहर नाही का, तापलेल्या रणरणत्या उन्हात रक्तवर्णी फुलांनी मनसोक्त बहरलेला असतो. थकल्या भागल्या जीवांना डोक्यावर सावली आणि सुंदर फुलांच्या पायघड्या घालतो. आयुष्य असंही जगावं, परोपकारी, दुसऱ्याच्या आनंदासाठी जगावं, मरावं. मग मग माझ्या अनुभवाच्या ओव्यासुद्धा सुंदर सूर घेतील आणि आणि आयुष्याची सांजवेळ त्यांच्यासोबत गुणगुणत मंद पावलांनी सुरू लागेल. रात्रीच्या चिरनिद्रेच्या प्रवासासाठी. शब्द संगीता पवारे पगारे, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.